सांगली पोलिसांनी विटा येथे कारवाई करत एमडी ड्रग्जच्या कारखान्याचा पर्दाफाश केलाय. तब्बल 2.75 कोटींचा एमडी ड्रग्ज जप्त करत तिघांना अटक केली आहे. विटा MIDC येथील माऊली इंडस्ट्रीजमध्ये हा एमडी ड्रग्ज बनवण्याचा उद्योग सुरू होता. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला याची माहिती मिळाल्यानंतर सोमवारी रात्री छापा टाकत एमडी ड्रग्जचा कारखाना उद्ध्वस्त केला असून तब्बल 3 जणांना अटक करण्यात आली असून 6 कोटींचा एमडी ड्रग्जसह ड्रग्ज बनवण्यात येणारे साहित्य असे 29 कोटी 73 लाख 55 हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच तिघांना अटक केली असून यामध्ये गुजरातच्या सुरत येथील एकाचा समावेश आहे. रहुदीप बोरीच्या भरूच सुरत, सुलेमान शेख मुंबई आणि बलराज कातारी विटा अशी अटक करण्यात आलेल्या तिघांची नावे आहेत. 1.5 महिन्यापूर्वी विटा MIDC येथील माऊली इंडस्ट्रीज हा कारखाना भाड्यानं घेण्यात आला होता आणि त्या ठिकाणी हा एमडी ड्रग्ज बनवण्याचा उद्योग तिघांकडून सुरू असल्याची माहिती सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली आहे.
काय आंतरराष्ट्रीय टोळी आहे का?
तर यामध्ये आता थोडंफार प्रमाणात हे पण दिसून येतं आहे की जे MIDC परिसरामध्ये बंद पडलेले कारखाने आहेत किंवा जे आजारी कारखाने आहेत त्याचा त्या ठिकाणी वापर करण्यात येत आहे किंवा छुप्या पद्धतीनेही ग्रामीण भागामध्ये हे सर्व रॉ मटेरियल आणून कोणाच्या नजरेला पडणार नाही या हिशोबानेही त्याचं निर्मिती करण्यात येत आहे. तर आम्ही सर्व ग्रामीण भागातील पोलीस पाटील असतील, आमचे गुप्त बातमीदार असतील, आमचा सर्व पोलीस स्टेशनचा स्टाफ असेल, यांनाही सूचना दिलेल्या आहेत. असं कुठेही संशयास्पद हालचाली दिसत आहेत, काही व्यक्ती आपल्याकडे दिसून येत आहेत, तर तात्काळ माहिती घ्यावी आणि त्याच्यामध्ये जर काही असेल तर आम्ही कारवाई करत आहोत.
हा किती दिवसापासून सुरू असावा असा अंदाज आहे?
हे आता जी तपासामध्ये माहिती पुढे येत आहे, हे नुकतंच त्या ठिकाणी ते युनिट बंद पडलेलं भाडे तत्वावर घेण्यात आलेलं होतं. तर त्या साधारणतः एक महिन्यापासून ते त्या ठिकाणी भाड्याने घेण्यात आलं होतं. पूर्ण त्यांना सेटअप त्या ठिकाणी लावण्यामध्ये किती वेळ गेलेला आहे, किती त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग झालेलं आहे, हे सर्व तपासामध्ये निष्पन्न होईल.